नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण ताडोबा व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. आता आपण पाहणार आहोत ही जी भरती निघालेली आहे हे कशा प्रकारची आहे आणि यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान चंद्रपूर महाराष्ट्र या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि ही जी भरती आहे कंत्राटी पद्धतीने होणार आहे. म्हणजे तुमची नियुक्ती फक्त या ठिकाणी 11 महिन्यासाठी केल्या जाणार आहे. तर यामध्ये संप्रेषण व्यवस्थापक, CSR व्यवस्थापन अधिकारी, लेखापाल, data entry operator, call centre सहाय्यक, MTS यासारख्या पदांचा समावेश आहे आणि एकूण जागा असणार आहे 10. ठीक आहे. पदानुसार कोणकोणती कामे करावे लागणार आहे संपूर्ण PDFमध्ये दिलेलं आहे. हे PDF तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. यामध्ये तुम्हाला कोणकोणते कामं करावे लागेल त्या ठिकाणी पदानुसार दिलेलं आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर पहिली पोस्ट आहे संप्रेषण व्यवस्थापक, एक जागा, वयोमर्यादा 18 ते 60 वर्षापर्यंत, पगार आहे 50,000 रुपये महिना. याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी, म्हणजे या ठिकाणी ग्रॅज्युएशन मागितलं आहे. ठीक आहे. बाकी संपूर्ण पात्रता या ठिकाणी वाचून घ्यायची आणि तुम्हाला 10 वर्षाचा अनुभव पण घेतलेला आहे. संपूर्ण पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंतरची पोस्ट आहे CMO व एकच जागा आहे, वयोमर्यादा 18 ते 40 वर्षापर्यंत, पगार 50,000 रुपये. यामध्ये बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन किंवा सोशल सायन्स किंवा एन्व्हायरमेंटल स्टडीज या विषयामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि जर तुम्हाला या ठिकाणी अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल, नसेल तर चालेल, बिना अनुभवाचा तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे लेखापाल, एकच जागा आहे, वयोमर्यादा 18 ते 62 वर्षापर्यंत, पगार 20,000 रुपये महिना, पात्रता आहे BCom मागितलं या ठिकाणी, मराठी टायपिंग मागितली 30, इंग्लिश मागितल्या 40 आणि MSc IT. जर तुम्हाला अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. नंतरची पोस्ट डाटा एंट्री ऑपरेटर, 3 जागा, वयोमर्यादा 18 ते 40 वर्षापर्यंत, पगार 18,000 रुपये, पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, इंग्रजी टायपिंग 40, मराठी टायपिंग 30, MSc IT. आणि जर तुम्हाला या ठिकाणी अनुभव असेल 2 वर्षाचा तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. अनुभव असेल तर प्राधान्य मिळेल, नाही तर बिना अनुभवाचे पण तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट कॉल सेंटर सहाय्यक, 3 जागा, वयोमर्यादा 18 ते 30 वर्षापर्यंत, असणार 13,500 रुपये महिना, पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि MSc IT. ठीक आहे. नंतरची पोस्ट आहे MTS, एकच जागा आहे, वयोमर्यादा 18 ते 40 वर्षापर्यंत, पगार असणार आहे 15,000 रुपये महिना, पात्रता आहे 12वी पास आणि तुम्हाला संबंधित कामाचा 5 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. ठीक आहे. कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे तुम्हाला या ठिकाणी. तर मित्रांनो, असे 6 प्रकारच्या पोस्ट दिलेली आहे आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर ही पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा जो अर्ज आहे ऑनलाईन भरायचा आहे, याची अंतिम तारीख असणार आहे 20 डिसेंबर. 20 डिसेंबर सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 20 डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. तर परिपूर्ण फॉर्म खाली दिलेल्या QR code, ठीक आहे, अथवा लिंकद्वारे सादर करण्यात यावे. तर तुम्हाला हा जो फॉर्म आहे, हा जो QR code आहे, या QR कोडच्या माध्यमातून भरता येणार आहे किंवा ही जी लिंक दिलेली आहे या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईनद्वारे भरावा लागणार आहे. ठीक आहे, हा QR code scan करायचा आणि याच्या माध्यमातून तुम्हाला आपला जो अर्ज आहे ऑनलाईनद्वारे भरता येणार आहे. 20 डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची. कंत्राटी भरती आहे, 11 महिन्यासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे.
मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुम्हाला हे PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते. व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.